उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
आंतरराष्ट्रीय स्तरावरून जो आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला आपला पाठिंबा म्हणून आपण आज माननीय अ, पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन धाड यांना आपल्या सर्वांच्या वतीने नि- निवेदन देत आहोत. हे निवेदन माननीय पोलीस उपनिरीक्षक साहेब, माननीय पोलीस अधीक्षक अ, सरांमार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना ते पाठवतील आणि तिथून ते माननीय जिल्हाधिकारी सरांच्या ऑफिसामधून माननीय महामहिम राष्ट्रपतींना हे निवेदन जाणार आहे. तर
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैर्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरा.